पहिल्या अध्यायातील आपण ओवी आणि अर्थ पाहत आहोत. श्रावण मासानिमित्त योग संग्राम पारायण आपण एक महिन्यात पूर्ण करत आहोत. तर सकाळी आपण पाहिलं की साठ ओव्यापर्यंत त्याची ओवी आणि आपण त्याचा भावार्थ जाणून घेतला. आता साठ पासून शंभर पर्यंत ओवी आणि त्याचा अर्थ जाणूया. एक पासून साठ पर्यंत संत शेख महंमद महाराज योगसंग्राम अध्याय सुरू करताना परमात्म्याला वंदन करतायत, आदिशक्तीला वंदन करतायत, सरस्वती मातेला वंदन करतायत, आपल्या गुरुला त्यांनी वंदन केलं आणि श्रोते जे साहित्यिक, कवी या सगळ्यांना ते वंदन करतायत आणि ज्यांनी आत्मतत्व जाणलं, जे मनुष्य देहात आले आणि ज्यांना आपला देह समजला, अशा या सगळ्यांना संत शेख महंमद महाराज नमस्कार करत आहेत. धरुणी परमार्थ प्रबोध करीती, अष्टही अंगे बाणली श्रद्धा शांती, आसनी शयनी भोजनी मती परमेश्वरी शुची. जे परमार्थी आहेत व समाजासाठी अखंड प्रबोधन करतात, संपूर्ण शरीरात श्रद्धा आणि शांतीची स्थापना झालेली आहे आणि ते आसनी शयनी भोजनी म्हणजे बसताना, झोपताना आणि भोजन करतानाही परमेश्वराचं नाम घेतात, भजन करतात. अशा या सगळ्यांना ते पुन्हा नमस्कार करत आहेत. साही दर्शनांचे साधक या वेगळे समविषम लोक, नमस्कारुनी मागितली भीक ब्रह्मविद्येची. सहा शास्त्रांचे साधक आणि सर्व समता विषमता मानणारे लोक या सर्वांना नमस्कार करून ब्रह्मज्ञानाची भीक महाराजांनी मागितली आहे. माते भिक्षा दिदली सद्गुरूने, हे त्रिभुवन दिसे ठेंगणे, लक्ष चौऱ्याऐंशीचे भ्रमणे दृष्टी भासे. माझ्यावर सद्गुरूने प्रसन्न होऊन मला भिक्षा दिली, त्यामुळे मला हे जग ठेंगणे दिसू लागले आहे. लक्ष चौऱ्याऐंशी योनीचे भ्रमण करून आभासासारखे वाटू लागले आहे. आता सद्गुरु बोले निज गुज, ब्रह्मविद्या निरूपली तुझ, तुवा लीन व्हावे सहज अनुवाद देखून या. आता सद्गुरु मला म्हणतात, जे गोपनीय गुह्य ब्रह्मविद्येचे निरूपण मी तुला केले, तू आता लीन झाले पाहिजे. हे शेख मोहम्मदा, जे जे लोक या अनुभवाला प्राप्त झाले ते भाग्यवंत आहेत.
पाहे जे जे अनुवादा पातले, तिथे कर्म जवंजाळा गुंतले, ते नव्हे ते सद्गुरूचे अंकिले, बरळती बाष्कळ. आणि बाकीचे जे लोक आहेत ते कर्मकांडाच्या जाळ्यात गुंतले, त्यांच्यावर सद्गुरूचा अनुग्रह झाला नाही असे अनाधिकारी काहीही बरळतात. सरजे अंकुश डफावर लावून हाटोहाट उमगती भांडणे, जैसे पिसाळले श्वान किंवोनी झडा घालीतसे. अहो, असे लोक दौंडी पिटून आपले थोतांड लोकांना सांगतात आणि गल्लोगल्ली भांडण लावतात. जसे पिसाळलेले कुत्रे कोणावरही झेप घेते अशाप्रमाणे असे हे लोक असतात. दांडाईत डफ गाण्याची एकची मती, दाटोनी खवळून कळी करीती, परिते नेनती ब्रह्मस्थिती स्वय अनुभवे. शेख मोहम्मद महाराज म्हणतात, जे लोक आडमुठे आहेत, दांडाईत आहेत, असे लोक दौंडी पिटून एकमेकांशी दाटून खवळून कळी करतात, भांडतात आणि यांना ब्रह्मस्थितीचा अनुभव अज्ञानामुळे येत नाही. दृष्टांत डाकुलता हिंसा करी, शब्द ज्ञाने ठकी नर नारी, तैसी कीर्तनाची बरोबरी किरवे धरुनिया. आणि मग हे लोक मोठे निर्दयी असतात, भांडण करतात, हिंसक असतात. यांच्याकडे शब्दज्ञान असल्यामुळे हे नर नारींना फसवतात, तसेच कीर्तनाची समाधी होऊन स्वतःला मिरवतात. म्हणजेच अल्पविद्या परी गर्व शिरोमणी, यांच्यात कसली विद्या नसते, यांच्याकडे अल्पविद्या असले तरी हे गर्वाने इकडे तिकडे हिंडतात, फिरतात. आणि शेख मोहम्मद महाराज पुढे उदाहरण देतात, जैसे थोडे क्षीर डेरा ताविले, तो आल्या बहुतसे देखिले, तैसे शब्द ज्ञात्यास झाले, भीतरी रीते राहिले असे. जसे थोडे दूध मोठ्या डेऱ्यात तापविले आणि तू ते उतू आल्यावर जास्त दिसते, असं हे शब्दज्ञान असणाऱ्यांचे झाले आहे, ते आतून मात्र पोकळ असतात. संत शेख मोहम्मद महाराज किती समर्पक उपमा देतात की ते म्हणतात, जसं डेऱ्यात दूध थोडंच आहे, परंतु ते जर उतू आलं तर ते डेरा भरून दिसतं, तसं जे शब्दज्ञान थोडंच आहे परंतु हे लोक अहंकारी असतात, गर्विष्ठ असतात, थोडं आहे जास्त दाखवतात.
रिता कुंभ मस्तकी घेतला, तो पवने वाजत नदीस गेला, जळ भरिल्या धरिला बोला, जैसे बोधाचे चिन्ह. मोकळा माठ डोक्यावर घेतला आणि तो वाऱ्याने वाजत नदीपर्यंत गेला, पण त्यात पाणी भरल्यावर जसा तो अबोला धरतो म्हणजे आवाज करत नाही, असे ज्याला आत्मज्ञान झाले आहे, जो अनुभवी आहे तो बडबड करत नाही. जो व्याधीग्रस्त तिडकाळू केला देवे, त्यासी जरी आपण भेटीजे स्वभावे, तरी शीघ्र पीडा भरेल ओळखावे ठाईचेच भल्यांनी. आणि शेख मोहम्मद महाराज पुढे सांगतात की थोडे जळ कुंभ शिरावरी, चालता हिंदोळा हिंदोळ करी, तैसे अघोऱ्यासी बोलता विचारी, कष्ट होई जेल. जसा अर्धा माठ डोक्यावर घेतला आणि मग तो डगमग करतो, तसा अर्धवट ज्ञानी असतो तो उगाच बडबड करतो, कारण तो अर्धवट असतो. निरोगी माणूस व्याधीग्रस्ताच भेटाय गेला त्यालाही आपोआप संवर्ग संसर्ग होतो आणि अशा या व्याधीग्रस्ताला जवळ जाऊन भेटणे योग्य नाही, त्याच्यापासून अपायच होणार. म्हणजे व्याधीग्रस्ताचं उदाहरण देऊन शेख मोहम्मद महाराज म्हणतात, जसे अर्धवट ज्ञानी असतात अशा लोकांजवळ जर गेलं तर त्याला ही ज्ञान नसतं, आपल्यालाही ते चुकीची माहिती सांगतील. जसा व्याधीग्रस्ताकडे गेल्यानंतर तो आजार संसर्गाने आपल्याला होऊ शकतो, तसं ते अर्धवट ज्ञानी आपल्यालाही संभ्रमित करू शकतात. क्षम देता बुके फरसास, लाविल्या विन सुगंध लागे अंगास, तैसे आळविले पाहिजे गुणवंतास, लक्षण ओळखून या. एकाच्या अंगाला सुगंधी द्रव्य लावले आहे आणि त्याने जर दुसऱ्याला आलिंगन दिलं तर याच्या अंगाचा वास त्याच्या अंगाला जाईल. त्याप्रमाणे गुणवंताला त्याचे लक्षण ओळखून आळविले पाहिजे. पवित्र पवित्रासी भेटे ते वेळे, होती प्रेम सुखाचे सोहळे, त्यासी देखुनी चांडाळ तळमळे अभाग्यपणे. आणि मग शेख मोहम्मद महाराज म्हणतात की जसं पवित्र पवित्राला भेटतो, सज्जन सज्जनाला भेटतो आणि त्यांच्यामध्ये प्रेम सुखाचे सोहळे होतात, प्रेमाचा संवाद होतो आणि हे देखून चांडाळ मात्र तळमळ करतात, कारण ते अभागे असतात. साधूस झाल्या साधूचे दर्शन, बीजरत्ने द्रवती मुखातून, तेने पुनीत होय त्रिभुवन चांडाळा सकट. आणि मग साधूला जर साधूचं दर्शन झालं, सज्जनाला सज्जनाचं दर्शन झालं, तर त्यांच्यामधून बीजरत्ने द्रवती मुखातून, म्हणजे त्यांच्या मुखातून गोडवा, मधुरता, अमृतवाणी बाहेर पडते आणि मग याने हे त्रिभुवन, हे जग पावन होतं आणि त्या चांडाळाला सुद्धा त्याचा लाभ होतो, असं शेख मोहम्मद महाराज म्हणतात. ज्यासी पडेल गुरुत्व ठावे, तेने मौन धरून या राहावे, गंभीरत्वे आचरणाचारावे या जनामध्ये. ज्याला गुरुपण माहीत झाले आहे त्याने मौन धारण करावे आणि या जगामध्ये गंभीरपणाने आचरण करावे. केळी जवळी लाविल्या बोरी, वाऱ्याने हलता सर्वांग चिरी, तैसी या जनाची संगत नव्हे बरी साधू जना लागी. आणि मग संगत गुणाविषयी शेख मोहम्मद महाराज म्हणतात की जसं केळीजवळ जर बोरी लावल्या आणि वारा आला तर त्या वाऱ्याने त्या केळीच्या पानात चिरले जाते ना, तसं या जनाची संगत बरी नव्हे. जरी ते सा-, कोणी साधू जरी असला आणि जर तो कुसंगतीत गेला तरी त्याचा विनाश नक्की होतो. कारण कुसंगाचे दुष्परिणाम प्रत्येकाला माहिती आहे. शेख मोहम्मद महाराज यांचा एक अभंग आहे या संगत गुणाविषयी, म्हणून ते आंधळ्याने संगती डोळसाची धरावी, दैना चुकवावी पडापडीची. मग आपल्याला संगती करायची तर चांगल्याची करा, ज्ञानी माणसाची करा, हे ते आपल्याला ओवीतून अभंगातून सांगतात. नेनतपणे अविद्या उपाधी, जाणतपणे होय विवादी, म्हणून दोन्हीपणे छेदी सज्ञानपणे. आणि मग नेनतपणे अविद्या उपाधी, आणि मग शेख मोहम्मद महाराज म्हणतात की कळत नाही तोपर्यंत अविद्या, माया ही उपाधी, आणि जास्त समजले की वादविवाद, म्हणून जाणतेपणा आणि नेनतेपणा हे दोन्ही सज्ञान माणसाने टाकून द्यावे. पहा, जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत अविद्या, आणि कळायला लागलं की मग त्याला गर्व चढतो, अभिमान येतो. मग हे जाणतपण आणि नेनतपण हे दोन्ही घातक आहे आणि याच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे असं शेख मोहम्मद महाराज म्हणतात. नेनतपण खैराचा शूळ, जाणतपण चंदनाचा केवळ, टोचिता फुटता न लगे वेळ, जाणीव नेणीव तैसे असे. आणि मग अज्ञान हा खैराचा सूळ आहे आणि सज्ञान हा चंदनाचा सूळ आहे. दोन्ही सुळच आहेत, टोचणं ही सारखंच आहे, तसं जाणीव आणि नेणीव ही सारखीच आहे असं संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात.
खैर जळोनी होई जे निमग्न, शिजल्या श्रीखंड होई जे चंदन, तैसे गळीत झाल्या साधू सज्जन, शीतळ मिरविती जना भितरी. आणि मग खैर जळला की त्याची राख होईल, पण चंदन घासला की त्याचा सुगंध सुटेल. त्याप्रमाणे साधू संतांनी आपली जाणीव नेणीव टाकून शीतल होऊन चंदनाप्रमाणे जगावे. ही सद्गुरूची सांगितली उपलक्षणे, पुन्हाही सांगतो कुशलपणे, ते ऐकावे विवेकी विवरण ज्ञान विज्ञान गोडी. आणि ही सद्गुरूची हे लक्षण सांगितली, उपलक्षण सांगितली, विचारवंताने ते ऐकावे आणि ज्ञान विज्ञानाची गोडी चाखावी. पाहे रुची जाणे रुचे लागून, तेथे मनाचे होय अमनपण, ते विकार विरहित बरवेपण, पंचमा वागवितील. आणि शेख मोहम्मद महाराज पुढे म्हणतात, तुम्ही इकडे लक्ष द्या, जो चवीसाठी चवी जाणतो त्या ठिकाणी मनाचे अमन होते आणि षड विकाररहित होतात, त्यांच्या ठिकाणी पाच प्रकारचे चांगुलपण दिसून येते. ह्या पंचमा सांगेन वेगळाल्या, ज्या सर्वत्र ते प्रसवल्या, नावे नातलग होऊन पिसुनी झाल्या ज्याच्या त्यामध्ये. आणि मग शेख मोहम्मद महाराज पुढे म्हणतात, हे पाच तत्व मी तुम्हाला वेगळे करून सांगतो, त्यांच्यापासून सर्व उत्पत्ती झाली आहे. सद्गुरु म्हणे शेख मोहम्मद, आणि एक ऐकपा शब्द, प्रारब्ध संचित क्रिया विवाद ज्याच्या अनुगुणे. सद्गुरु शेख मोहम्मद महाराज म्हणतात, अजून एक शब्द हे ऐका, हे संचित प्रारब्ध क्रियामान व त्याचा विवाद ज्यामुळे होतो ते ऐका आता. कृपा चैतन्य महदा शक्ती, अविद्या निंदा उघडी प्रचिती, या दोघी जणी प्रसिद्ध भांडती, जाणत निर्लज्जपणे. वेगळाली लक्षणे सांगेन नावे, ती अंतरी ओळखुनी निवांत राहावे, अद्वैती द्वैत पडेल ठावे स्वभावे, केल्या विन झाले. आणि मग शेख मोहम्मद महाराज म्हणतात, कृपा चैतन्या महदा अविद्या आणि निंदा या महाशक्ती आहेत. मग ह्या महाशक्ती निर्लज्जपणे जाणून बुजून भांडत असतात, त्यांची वेगवेगळी लक्षणे आंतरी ओळखून निवांत राहावे. अद्वैताचे ठिकाणी स्वभावता द्वैत होईल. आणि हे शेख मोहम्मद महाराज पुढे म्हणतात, कृपे संगे जो अवतरला तो सदा सिद्ध साधकेश्वर झाला, पवित्रपणे ईश्वरा सावडला सोयाती म्हणून या. आणि मग हे महाशक्तीचं लक्षण सांगताना पुढे म्हणतात, कृपे संगे ज्याच्यावर कृपा झाली तो साधक आणि सिद्ध झाला आणि या पावित्र्यामुळे तो ईश्वराचा आवडता झाला, कारण तो त्या ईश्वराचा अंशच आहे म्हणून. म्हणजे ज्याच्यावर कृपा झाली त्याला त्याचा देह कळला, त्याचं जीवन कळलं आणि तो ईश्वराचा आवडता होतो. चैतन्य सवे जो अवतरला तो पाषांड अनुवादला, निमालिया देवतांशी आवडला भूतपणे असे. आणि मग चैतन्य सवे जो निर्माण झाला तो पाखंड्याचा अनुवादक मेल्यानंतर देवतांचा आवडता झाला, तो भूत रूपाने अवशेष आहे. तो ब्रह्म राक्षस अवधारा, छळिता न म्हणे बलाभुरा, मडे स्मशानी धरुणी थारा झडपणी करीत असे. असं जो भूतरूपी ब्रह्मराक्षस तो त्रास देण्यासाठी चांगलं वाईट लहान मोठा पाहत नाही, तो स्मशानाचा आधार घेऊन पछाडतो, झडपतो. जे जे अवसान धरुणी मेले ते ते तैसेच पावले, या लागी न करणे बरळले मन कल्पनेचे. म्हणून मरताना माणसं जी मानसिकता धरून मेले तीच माणसाला गती प्राप्त होते. त्यामुळे मरताना कोणतीच संकल्पना मनात धरू नका. म्हणजे शेख मोहम्मद महाराज आपल्याला सांगतात की माणूस मरताना जी इच्छा, वासना, जे विचार घेऊन मरतो त्याला त्याचप्रमाणे गती प्राप्त होते. म्हणून आयुष्यभर परमार्थ केला, भगवंताचं नाम घेतलं तर आयुष्याच्या शेवटी सुद्धा मुखात नाम राहील आणि त्याचा देह सत्कारणी तर लागेल, परंतु त्याला मुक्ती मिळेल. महदे संगे जो अवतरला तो असुर क्षेत्री असे झाला, ईश्वर भजनी कंटाळा अखंड उग्र असे. आणि मग महदा प्रवृत्तीच्या सोबत जो जन्माला आला तो असुर म्हणून जन्माला आला, त्याला ईश्वर भजनाचा कंटाळा येतो आणि तो नेहमी रागवलेला असतो. बाष्कळ कारभारात हेतू मोठी, ऐकेना पवित्रांच्या गोष्टी, वावगीच करी तोंडपेटी हगवण जैसी. त्याची दुष्कर्मात प्रवृत्ती दिसून येते, त्याला सत्कृत्य आवडत नाही, म्हणजे चांगलेपणा आवडत नाही, त्याला पवित्र गोष्टी नकोशा वाटतात, म्हणून हा बाष्कळ बडबड करतो. जशी एखाद्याला हगवण लागली तर आवरत नाही, त्याप्रमाणे याची वाणी मात्र अनावर असते, सारखा बडबड करत असतो. अविद्ये संगे जो अवतरला तो महाप्रचंड हिंसको झाला, कंटाळ न ये त्या दुष्टाला विश्वासघात करिता. आणि मग शेख मोहम्मद महाराज म्हणतात, जो अविद्ये संगे अवतरला तो हिंसक वृत्तीचा झाला.
आणि कंटाळन या दृष्टाला विश्वासघात करीत, आणि तो सारखा विश्वासघात करत असतो, इतरांना त्रास देत असतो. अशा प्रकारचा तो अविद्यसंगी अवतरलेला असतो, कारण त्याचा संग अज्ञानाशी झालेला असतो, तो अज्ञानी असतो. अष्ट अंगी क्रिया नष्ट दोषी, जेथे जाय तेथे चांडाळ अपेशी, दिग झाले आवडेना जनासी फटमर म्हणती. तो आठही अंगाने क्रिया नष्ट दोषी असतो आणि चांडाळा जेथे जाईल तेथे अपयश मिळते. तो माणूस कोणालाही आवडत नाही. पहिले तर लोक त्याला तिकडेच मर म्हणतात. ऐसी ही चहू शक्तींची लक्षणे वेगळाली सांगितली सद्गुरूने, आणि काही गुह्यर्थ पुसणे तोही पुसे बापा. आणि अशी ही चार शक्तीची लक्षणे शेख मोहम्मद महाराजांनी सांगितले. हे ऐकून भेदाकार मग शेख मोहम्मद पुसे उत्तर, ते सांगावे जे दिनोद्धार दया करुणी. आणि मग सद्गुरूंनी हे चार प्रकारची जी लक्षणं सांगितली, हा भेद लक्षात आल्यानंतर शेख मोहम्मद महाराज गुरुला म्हणतात की हे दिनोद्धारा, दया करून मला ते सांगा आता. घडी एक भला घडी एक फुंद अनाचारे, हे सांगा स्वामी कवनिया विचारे. सद्गुरु म्हणते ऐका उत्तरे विश्वास धरुनिया. काही लोक घडीत चांगले तर दुसऱ्या घडीला वाईट, अनाचारी दुःखी दिसतात. स्वामी असे का होते ते मला सांगावे. मग तेव्हा सद्गुरू म्हणतात की हे शेख मोहम्मदा, मी त्याचे उत्तर सांगतो ते ऐक. तुमच्या ज्ञान विवेकाची गोडी, ते मज कळेना मती असे थोडी. पिता घास चावून आवडी, बालका मुखी घालीत असे. तेव्हा शेख मोहम्मद महाराज म्हणतात, हे सद्गुरू, तुम्ही सांगितलेले ज्ञान विज्ञान त्यात फार गोडे आहे, पण माझी मती कशी आहे तर अल्पमती आहे, मला ते समजत नाही. जेव्हा जसा बाप स्वतः घास चावून लेकराच्या मुखात घालतो तसं मला तुम्ही हे ज्ञान द्या. तैसे निज योगे विवेकाचे घास, तुम्ही आवडी घालावे मुखास, तेने प्रेमबोध उल्हास होईल माते. तेव्हा स्वतःचा योग आणि विचाराचा घास तुम्ही आवडीने मला माझ्या मुखात घालावा, त्यामुळे मला प्रेमबोधाचा आनंद होईल. सत्वर प्रसंग पहिला समाप्त, पुन्हा भावे दुसरा आरंभिला, सावध व्हावे अनुभवाला. शेख मोहम्मद म्हणे प्रसंग पहिला समाप्त. आणि मग अशा प्रकारे हा संत शेख मोहम्मद महाराजांनी सुरू केलेला योग संग्राम अध्याय, त्यातला पहिला अध्याय आपण ओवी आणि अर्थ जाणून घेतला. संत शेख मोहम्मद महाराजांचे विचार किती अनमोल आहेत.
त्यांनी केलेला अभ्यास, योग साधना, त्यांचे विचार, त्यांनी केलेलं प्रबोधन या ग्रंथांमध्ये आहे. आपण ते विचार जाणूया, संत विचार जगूया, संत विचार वागूया आणि जीवन <clears throat> आनंदमय करूया. रामकृष्ण हरी.